गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जयांचे करिता स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेचे वंदुया श्रीचरण श्री गुरूंचे. श्रुती स्मृती पुराणा आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायण सूत्रभाष्यकृतो वंदे भगवन्तो पुनः पुनः. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक 12 समास 5 आत्मनिवेदन. या समासामध्ये समर्थांनी 1 ते 6 ओव्यांपर्यंत एका रेषेने जी शब्दसंपत्ती निर्माण केली व त्या शब्दसंपत्तीने जे अपार वाङ्मय निर्माण केले त्याचा उल्लेख केला आहे. 7 ते 8 या ओव्यांमध्ये चारी वाणीतून चार प्रकारे कसा शब्द उमटला आहे हे सांगितले आहे. 9 ते 11मध्ये ओंकाराचे स्वरूप वर्णन केले आहे. 12 ते 15मध्ये पिंड व ब्रह्मांडाचा विचार मांडला तर 16 ते 22 पर्यंत समर्थांनी आत्मनिवेदनाचे 3 प्रकार सांगितले आहेत. श्रीराम समर्थ श्रीराम. <clears throat> रेखेचे गुंडाळे केले, मातृकाक्षरी शब्द झाले, शब्द मिळवूनी चाले श्लोक गद्य प्रबंध श्रीराम. वेदशास्त्रे पुराणे नाना काव्ये निरूपणे, ग्रंथभेद अनुवादने किती म्हणून सांगावा श्रीराम.
नाना ऋषी नाना मते पाहो जाता असंख्याते, भाषा लिपी जेथ तेथे काये उणे श्रीराम. वर्गरुचा श्रुती स्मृती अर्धस्वर्ग स्तबक जाती, प्रसंग माने समास पोथी बहुधा नामे श्रीराम. नाना पदे नाना श्लोक नाना बीर नाना कडक, नाना साख्या दोहडे अनेक नामाभिधाने श्रीराम. डफ गाणे माची गाणे दंडी गाणे कथा गाणे, नाना माने नाना जसने नाना खेळ श्रीराम. की आधी सरळ एक रेघच होती, त्या रेघ किंवा रेषेला वेगळी वेगळी वळणे देऊन वर्णमालेची अक्षरे तयार होतात. त्या वर्णमालेतील वेगवेगळे अक्षरांनी शब्द तयार होऊन शब्दांच्या समुदायाने श्लोक म्हणजे काव्य व गद्य रचना तयार होतात. त्यामध्ये चार वेद, अथर्ववेद, सामवेद, ऋग्वेद, यजुर्वेद, 18 पुराणे, अनेक प्रकारचे अभंग, ओव्या, आर्या अशा काव्यरचना व ग्रंथ असे अनेक प्रकारच्या रचना तयार केल्या आहेत. त्या किती म्हणून सांगाव्या असं समर्थ म्हणतात. व्यास व पतंजलीसारख्या असंख्य ऋषींचे वेगवेगळे विचार त्यामधनं आपल्याला पाहावयास मिळतात. जेथे लिपी व भाषा उपलब्ध आहे तेथे विचारांच्या मांडणीला काय कमतरता असणार आहे. अमरकोशातील वर्ग असो, वेदमंत्र, उपनिषदे, मनुस्मृतीसारख्या स्मृती, अध्याय, सर्ग, काव्याचे भाग, प्रसंग, मान, समास ही प्रकरणाची नावे, तर पदे, श्लोक, वीर व कडक हे उत्तरेकडील कवितांचे छंद, तर साक्या, दोहे, डफगाणे, दिंड्या, चरित्रकाव्ये, माने व उपकथानके इत्या सगळ्यांचा समावेश या भाषेमुळेच शक्य झाला आहे. ध्वनी घोष नाद रेखा चहू वाचा मध्ये देखा, वाचा रूपे ही ऐका नाना भेद श्रीराम. उन्मेष परा ध्वनी पश्यंती नाद मध्यमा शब्द चौथी, वैखरी पासून उमटती नाना शब्दरत्ने श्रीराम. चार प्रकारच्या वाणी आहेत, परा, पश्चंती, मध्यमा व वैखरी. मग शब्द उमटताना तो चारी वाणीतून चार प्रकारे प्रगट होतो. परावाणीमध्ये ओंकाराचे पहिले स्फुरण होते, त्याला घोष म्हणतात. त्या परावाणीमध्ये आवाज गुप्त रूपाने असतो. पश्चंतीमध्ये म्हणजे तो अंतःकरणातल्या आवाजाला ध्वनी म्हणतात, तिथे तो अस्पष्ट असतो. मध्यमेमध्ये आवाज स्पष्ट असतो, त्याला नाद म्हणतात. तर वैखरीत शब्दरूपाने तो प्रगट होतो, म्हणून त्याला शब्द म्हणतात. हे शब्द विविध व अत्यंत मौल्यवान असतात. अकार उकार मकार अर्थमात्रांचे अंतर, औटमात्रा तदनंतर 52 मातृका श्रीराम. नाना भेद रागज्ञान नृत्यभेद तानमान, अर्थभेद तत्वज्ञान विवंचना श्रीराम. तत्वामध्ये मुख्य तत्व ते जाणावे शुद्ध सत्व, अर्धमात्रा महत्त्व मूळ माया श्रीराम. अ उ व म व अर्धमात्रा मिळून 3.5 मात्रांचा प्रणव म्हणजे ओंकार तयार होतो. ओंकार जीवाचे, ईश्वराचे व ब्रह्माचे प्रतीक आहे. आता आपण ओम कसा लिहितो हे डोळ्यासमोर चित्र उभं केलं की लक्षात येते की ओम मधील जो बिंब आहे हे ब्रह्माचं प्रतीक आहे, जो अर्धचंद्र आहे ते ईश्वराचे प्रतीक आहे आणि अकार उकार मकार हे जीवाचे प्रतीक आहे. मग यातील ब्रह्म हे अधिष्ठान आहे, नियामक ईश्वर आहे, तर नियम्य जीव आहे. या ओंकाराच्या आधाराने 16 स्वर व 36 व्यंजने मिळून लिपी व भाषा तयार होते. त्या लिपी व भाषेमुळे आपल्याला अनेक प्रकारचे ज्ञान होते. संगीतातील अनेक रागांचे ज्ञान या भाषेमुळे व लिपीमुळेच होते. कारण संगीतसुद्धा शिकत असताना आपण जे राग वगैरे शिकतो किंवा म्हणतो त्यामध्ये आधी शब्दच असतात, त्या शब्दांच्या मुळेच आपल्याला त्याचं ज्ञान होते. तसेच नृत्य, वाद्य, तत्वज्ञान या सगळ्यांनाही भाषा व लिपी असतेच. त्याशिवाय नृत्यकलेतील आविष्काराचेही ज्ञान होत नाही. एका शब्दाचे विविध अर्थ व तत्वज्ञानाचा अफाट विस्तार आहे. तत्वज्ञानाचा विचार करताना तीन गुण म्हणजे सत्व, रज, तम आलेच. त्यातील शुद्ध सत्वगुण सर्वात महत्त्वाचा आहे. ओंकारातील अर्धमात्रा म्हणजे ईश्वर आहे, त्यालाच मूळ माया म्हणतात. हेच महत्त्वाचे <coughs> प्रतीक आहे. या ईश्वरापासूनच पुढे सृष्टीचा विस्तार झाला.
नाना तत्वे लहान थोरे, मिळून अष्टही शरीरे, अष्टधा प्रकृतीचे वारे निघून जाते श्रीराम. वारे नसता जे गगन, तैसे परब्रह्म सघन, अष्टदेहांचे निरसन करून पहावे श्रीराम. ब्रह्मांड पिंड उभार, पिंड ब्रह्मांड संहार, दोही वेगळे सारासार, विमळ ब्रह्म श्रीराम. पदार्थ जड आत्मा चंचळ, विमळ ब्रह्म ते निश्चळ, विवरोन विरे तत्काळ, तद्रूप होय श्रीराम. की आपण पाहतो की शरीरामध्ये लहान मोठे म्हणजे स्थूल व सूक्ष्म तत्वांच्या संयोगाने 82 तत्व आहेत आणि त्यातच पंचमहाभूते व त्रिगुण मिळून ब्रह्मांडाचे 4 म्हणजे विराट, हिरण्यगर्भ, अव्याकृत व मूळ माया आणि पिंडाचे 4 म्हणजे स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण अशी 8 शरीरे आहेत. या शरीरात ही तत्वे आधी असतात व नंतर त्या तत्वांचा विचारांनी निरास केल्यानंतर ते निघूनही जातात. वारा नसताना जसं आकाश अगदी शांत असते त्याप्रमाणे अष्टधा प्रकृती जेव्हा ब्रह्मतत्वात म्हणजे लीन होते तेव्हा काहीच नाही असे होत नाही. अष्टधा प्रकृती लीन असताना परब्रह्म जे सगळीकडे भरलेले आहे ते ब्रह्म असतेच. साधकाने शांतपणे या आठही शरीराचा विचाराने निरास करून पाहावा. असा निरास करून त्याने पाहिले की त्याला असलेल्या आत्म्याचाच अनुभव येतो. शांत बसून साधकाने शास्त्रात सांगितल्याप्रमाणे पिंड व ब्रह्मांडाची रचना कशी झाली आहे व त्याची रचना झाल्यावर त्याचा संहारही कसा झाला आहे याचा विचार करावा. कारण पिंड आणि ब्रह्मांडाची उभारणी व संहार हे असार आहे तर ब्रह्म सार आहे. म्हणून विमल व साररूप ब्रह्म या दोन्हीहून म्हणजे पिंड आणि ब्रह्मांडाहून अलिप्त असल्याचा निश्चय करावा. पाच भौतिक दृश्यसृष्टी जी आपल्या डोळ्यांना दिसते ती अचेतन आहे, म्हणजे ती जड आहे. जीव व ईश्वर सृष्टी चंचल आहे म्हणजे ती विकारी आहे पण चेतन आहे. तर विमल ब्रह्म मात्र चेतन असून निर्विकार म्हणजे निश्चळ आहे. असा विचार सूक्ष्मपणे केला असता साधक निश्चळ ब्रह्मात एकरूप होतो, त्याचे निवेदन होते. आता 16 ते 22 मध्ये समर्थांनी या आत्मनिवेदनाच्या 3 प्रकारांनी प्रक्रिया सांगितल्या आहेत.
पदार्थ मने काया वाचा, मी हा आहे अवघाची देवाचा, जड आत्मनिवेदनाचा विचार ऐसा श्रीराम. खूप सुंदर ओवी आहे, कारण जड आत्मनिवेदन समर्थांनी या ओवीमध्ये इतक्या सुंदर रीतीने आपल्याला सांगितले आहे की या दृश्यसृष्टीतील ज्या ज्या पदार्थांना <coughs> मी माझे माझे म्हणते त्यात माझे शरीर, जगतातल्या सगळ्या वस्तू, नातेवाईक, सगळे सोयरे की ज्याच्या ज्याच्याशी माझा संबंध येतो त्या सगळ्यांना मी माझे समजते. माझ्या शरीराचे घटक म्हणजे मन आहे. मन म्हटलं की अंतःकरण आले, काया म्हणजे शरीर आणि वाचा म्हणजे कर्मेंद्रिये. हे सर्व मी माझे समजते. हे माझे नसून माझ्या सहित सगळ्या गोष्टी भगवंताच्या आहेत. सर्व अचेतन व त्यात असलेला मी चेतन तोही भगवंताचा आहे असे समजणे यालाच जड आत्मनिवेदन म्हणतात. हे समजण्यासाठी पंचीकरणाचा अभ्यास आहे. मग पंचीकरणाचा अभ्यास समजून घेताना विचार कसा करायचा की मी म्हणजे शरीर, शरीर अष्टधा प्रकृतीचे आहे आणि अष्टधा प्रकृती म्हणजे पंचमहाभूते व त्रिगुण. मग या पंचमहाभूते व त्रिगुण ईश्वराने निर्माण केले आहे, मी केले नाही. मी ज्याला माझं मन म्हणते, मी मनाला मी माझं म्हणते, हाताला मी माझे म्हणते, पाय मी माझे म्हणते, डोके, वाणी यातील सर्वांची निर्मिती माझी आहे का की ईश्वराने केली आहे हो? पंचीकरण शास्त्र आपल्याला सांगते की जगताची निर्मिती कशी झाली. अध्यारोपाची मांडणी करताना शास्त्र सांगते की त्याने संकल्प केला. आधी मूळ माया निर्माण झाली, त्यानंतर गुणमाया निर्माण झाली, मग जडमाया, जडमायेनंतर पंचमहाभूते व त्रिगुण मिळून अष्टधा प्रकृती निर्माण झाली. मग संपूर्ण जग या पंचमहाभूते व त्रिगुणाने व्यापून आहे. मग ती सगळी निर्मिती एका भगवंताची आहे. म्हणून समर्थ म्हणतात, आपण पदार्थ मने काया वाचा, मी हा अवघाची देवाचा. या विचारामध्ये फक्त पदार्थ म्हणजे माझे घर याचा विचार जर आपण केला तर या ओवीचा अर्थ आपल्याला जास्त स्पष्ट होईल. मी माझे घर बांधते, त्यातील हे घर बांधताना जी रेती, सिमेंट, पाणी, वाळू लागते ही सगळे ईश्वराची निर्मिती आहे. मी त्याच्याकडूनच हे घेते आणि घर बांधते. मग या ईश्वराने निर्माण केलेल्या वस्तूंपासूनच मी घर बांधते. तसेच दररोज आपण स्वयंपाक करतो. चटण्या, कोशिंबिरी, भाजी, पोळी, वरण, भात हे सगळं तयार करण्यासाठी आपल्याला आधी अन्न तयार असलेले लागते. म्हणजे चटणी करण्यासाठी दाणे, तीळ, जवस लागते. कोशिंबिरीसाठी कांदा, टमाटा, गाजर, काकडी लागते. भाजीसाठी मेथी, पालक अशा अन्य प्रकारच्या भाज्या लागतात. वरणासाठी डाळ लागते, भातासाठी तांदूळ लागतो. मग या सर्वांची म्हणजे या सगळ्या वनस्पतींपासून निर्माण झालेल्या वस्तू ही भगवंताची निर्मिती आहे. मग या सर्वांची मूळ निर्मिती कोणाची आहे हे लक्षात घेतले की जड आत्मनिवेदन सहजच होऊ शकते. कारण ईश्वराने निर्माण केलेल्या या सगळ्या वस्तूंमधूनच, वस्तू म्हणजे अन्नधान्यही त्यांनी निर्माण केलेले आहे आणि त्यांनी केलेल्या अन्नधान्याच्या निर्मितीमधूनच आपण पदार्थ तयार करतो आणि ते पदार्थ अन्न म्हणून सेवन करत असतो. मग यामध्ये आपलं म्हणून कर्तृत्व काय आहे हो? सगळी त्याचीच निर्मिती आहे. म्हणून समर्थ म्हणतात, पदार्थ मने काया वाचा मी हा अवघाची देवाचा. जीवन जगत असताना जगतातील सगळे पदार्थ, नातेवाईक, वस्तू, शरीर ही सगळी ईश्वराची निर्मिती आहे. त्या ईश्वराच्या निर्मितीचा उपयोग करून मी जगतामध्ये त्याचा वापर करून घेत असते. मी पण एक त्या जगताचाच घटक आहे, म्हणून मी पण पूर्ण देवाचा आहे. अशा समर्पणाला जड आत्मनिवेदन म्हणतात. आपण आपल्या मुला मुलींसाठी दर गुरुपुष्यामृत आलं की थोडे थोडे सोने गोळा करत असतो. मुलीला सोने देतो, सुनेसाठीही करतो, त्यांनाही देतो. पण खरंच मनापासून देतो का हो? की त्यात आपलं मन अडकलेलं असते, आपण आसक्त झालेलो असतो. कारण मुलांनी ते कुठेही ठेवले, त्याची योग्य काळजी घेतली नाही तर आपली चिडचिड होते. त्यांनी ते काळजीपूर्वक वापरावे, अगदी बरोबर आहे. त्यासाठी मी ते मग किती कष्टाने जमवले होते, त्यांना त्याचं काहीच नाही असं म्हणणं म्हणजे मी त्यांना सोने दिले तरीही त्यावरची आसक्ती कमी झाली नाही आहे. खरं म्हणजे सोने हा पदार्थही पदार्थच आहे आणि ती पण त्याचीच निर्मिती आहे. मग एकदा दिल्यावर त्याची खंत बाळगण्याची गरज नाही.
आणि अशी जर खंत बाळगत असेल तर जड आत्मनिवेदन भक्ती जमणे कदापिही शक्य नाही. म्हणून आपण आपल्या जवळची वस्तू दुसऱ्यांना देतो याचा अर्थ असा नाही की आपले सगळेच दुसऱ्यांना द्यायचे, पण एखाद्याला काही दिले तर त्याने ते परत करावी अशी अपेक्षा नसावी, नाहीतर जड आत्मनिवेदन साधणारच नाही. म्हणून मी जे काही दुसऱ्याला देते ती वस्तू व मी स्वतः दोन्हीही त्या भगवंताचे आहोत. ज्या ज्या गोष्टींना मी माझं माझं म्हणते तर मी माझ्या सहित मी सुद्धा भगवंताची आहे असा निश्चय असणे, मनाने सतत त्याच्या अनुसंधानात असणे व वाणीने त्याचे नाम घेणे, असे जर सतत केले तरच जड आत्मनिवेदन साध्य होते. पुढच्या ओवीत समर्थ आपल्याला सांगतात, चंचळ करता तो जगदीश, प्राणी मात्र त्याचा अंश, त्याचा तोची आपणास ठाव नाही श्रीराम. चंचळ आत्मनिवेदन याचे सांगितले लक्षण, करता देव तो आपण कोठेच नाही श्रीराम. चंचळ चळे स्वप्नाकार, निश्चळ देव तो निराकार, आत्मनिवेदनाचा प्रकार जाणिजे ऐसे श्रीराम. चंचल आत्मनिवेदन सांगताना समर्थ म्हणतात की दृश्य जगताला शास्त्र चंचल म्हणते. येथे चंचल करता म्हणून सर्व जीवांचा उल्लेख केलेला आहे. समर्थांची एक फार सुंदर ओवी आहे, भेटो कोणी एक नर, होका धेड महार चांभार, त्याचे राखावे अंतर, या नाव भजन श्रीराम. भजनाची सुंदर व्याख्या येथे समर्थांनी सांगितली. त्याचे राखावे अंतर म्हणजे दूर राहणे, अंतर ठेवणे असा त्याचा अर्थ नाही, तर त्याच्याही भावना, मग तो महार चांभार कोणी का असेना तोही एक जीवच आहे, मग त्याच्याही भावना जाणून घेऊन तोही एक आपल्यासारखाच जीव आहे हे लक्षात ठेवून वर्तणूक करावी. म्हणूनच समर्थांनी इथे म्हटलं, धेड महार चांभार त्याचे राखावे अंतर. इतका सुंदर या ओवीमध्ये समर्थांनी चंचल आत्मनिवेदन सांगितले. पण हे छान समजूनही आपल्याला घेता येते, कारण समर्थ तिथे म्हणतात आहे की जगामध्ये जगदीश प्राणी मात्र त्याचा अंश, की भगवंतांनी पण प्रत्यक्ष भगवद्गीतेत सांगितले आहे की ममैवांशो जीव लोके, की प्रत्येक जीव माझाच अंश आहे असं प्रत्यक्ष भगवंत सांगतात. तरीही आपण प्रत्येक जीवाकडे पाहून तू तू मयमय करत असू तर आपण भगवंताचे म्हणणे ऐकतो का हो? मंदाताई यासाठी खूप छान सांगतात की समोरच्या व्यक्तीला आपण तू म्हणून संबोधतो.
तेव्हा त्या व्यक्तीच्या शरीराला तू म्हणतो, हाताला तू, पायाला तू, मनाला तू, कोणाला तू म्हणतो की त्या शरीरात आत्मचैतन्य नसेल तर आपण त्याला तू म्हणतो का? जड वस्तूला तू म्हणतो का? नाही. तर चैतन्यासह प्रगट झालेल्या जीवाला आपण तू म्हणतो, म्हणजे त्या भगवंतालाच आपण पाहण्याचा प्रयत्न करतो. आपण जीवाशी जेव्हा व्यवहार करतो, ज्या क्षणी जीव जातो त्या क्षणी त्या जीवाशी आपला व्यवहार पूर्णपणे थांबलेला असतो. जीव कोणाचा अंश आहे हो? मग भगवंत सांगतात की हा जीव माझाच अंश आहे, म्हणून प्रत्येक जीव भगवंत आहे असे समजून त्याच्याशी वागताना जपून वागावे, चांगले वागावे. व्यवहारात कधीकधी कोणाशी भांडण तंटा होतो, वाद होतो, तो होणारच आहे. पण भांडण त्याच्याशी झाल्यावर त्याच्या आतील तत्व ओळखून व्यवहार करावा तर योग्य व्यवहार करता येईल. पण आतील तत्व समजून न घेता व्यवहार केला तर मात्र दुःखच भोगावे लागेल. खरोखरच एक भगवंतच सगळीकडे भरून आहे. जसा तो आपल्यात आहे तसाच तो इतरांच्याही जीवात आहे, जीवात भरून आहे, त्यात भेद नाहीच. मग येथे तू आणि मी ही भेदबुद्धी संपते की जेव्हा मी सगळीकडे भगवंत पाहते तेव्हा भेदबुद्धी संपते. मग तेथे एकमेकांशी भांडण, एकमेकांविषयी तक्रार, हे सगळं गोड बोलून आपल्याला थांबवता येईल ना हो, की आपणही त्याच्यामध्ये जर भगवंत पाहिला तर हे थांबवता येते. आणि हे जर या जर सगळ्या गोष्टी थांबल्या तर तिथे मग फक्त आनंद आहे आणि आनंद फक्त तो आणि मी एकच आहोत यात आहे. म्हणून प्रत्येक जडचेतनात्मक जगातील प्रत्येक प्राणी हा देवाचा अंश आहे, जडामध्येही तोच व्यापून आहे. त्यामुळे एका देवाशिवाय मी नावाच्या जाणीवेस मुळीच वाव नाही असा जो निश्चय केला जातो त्यालाच चंचल आत्मनिवेदन म्हणतात. हा देवच सगळ्याचा कर्ता असून तोच जगाचे उपादान कारण आहे. त्यामुळे आपण ज्याला मी मी म्हणतो ते अस्तित्वातच नाही हो, की ज्याप्रमाणे स्वप्नातली गोष्ट जाग येताच नष्ट होते, कारण ते विकारी आहे, स्वप्न विकारामध्ये येते, त्याप्रमाणे जीवालाही विकार असतात, त्यालाही चांचल्य असते. ब्रह्मस्वरूप देव मात्र निर्विकार व निराकार आहे. म्हणून जीवाने निर्विकार होऊन त्याच्याशी ऐक्य साधणे म्हणजेच आत्मनिवेदन होय.
20वी ओवी. <clears throat> ठावच नाही चंचळाचा तेथे आधी आपण कैसा, निश्चळ आत्मनिवेदनाचा विवेक ऐसा श्रीराम. की समर्थांनी आधी जड आत्मनिवेदन सांगितले, मग चंचल सांगितले आहे आणि आता इथे या ओवीमध्ये समर्थ आपल्याला निश्चळ आत्मनिवेदन सांगत आहेत की ज्या जीव व शरीराशी आपला सतत व्यवहार चालतो ते सगळे पदार्थ भासमान आहेत. निर्गुण ब्रह्मावर ते आपल्याला भासत आहे, पण जे जे भासते दिसते काही काळाने त्याचा नाश होतो, ते निवृत्त होतात. म्हणून जगत दिसत असले तरीही कामापुरता त्या जगाशी व्यवहार करावा, त्या ठिकाणी भेदबुद्धी ठेवू नये, कारण जगतही माईक आहे हे लक्षात ठेवावे आणि जे जे माईक असते त्याचा नाश होतो. शास्त्रही सांगते की जग झालेलेच नाही, तुम्हा आम्हाला जे काही दिसते आहे तो सगळा भासच आहे. पण ब्रह्मदृष्टीने जर आपण पाहिले तर जड जीवात्मक चंचल सृष्टी अस्तित्वातच नाही आहे, त्यामुळे मी म्हणून कोणी नाहीच. मग जो जीव आतापर्यंत मला वेगळा वाटत होता तो पण आत्मतत्वाची बुद्धी विकसित केल्याबरोबर सगळीकडे एक परमात्माच भरून आहे असा व्यापक अनुभव यायला सुरुवात होते. हा अनुभव जड वस्तूचा आला तरी तो चैतन्याच्या सत्तेवरच येतो व जीव जे सगळे व्यवहार करतो तेही चैतन्याच्या सत्तेवर करतो. म्हणून जड असो की चंचल असू दे, चंचल जीवात्मा असू दे, दोघेही निर्गुण निराकार ब्रह्मावरच अध्यस्त आहे. अध्यस्त म्हणजे भासणे. अध्यस्ताला अधिष्ठानाशिवाय सत्ता नसते, म्हणून ते वेगळेपणाने राहूच शकत नाही, ते तद्रूपच आहे. म्हणून समर्थ इथं म्हणतात, ठावच नाही चंचळाचा की चंचल म्हणून जे भासमान आहे त्यामध्ये वेगळेपणा नाही, तेच तत्व सगळीकडे भरून आहे. म्हणून सगळीकडे एक ब्रह्मतत्वच भरून आहे, त्यालाच निश्चळ आत्मनिवेदन म्हणतात. या आत्मनिवेदनासाठी हनुमंताचे उदाहरण फार सुंदर आहे, कारण हनुमंत म्हणतात की देहबुद्धीने मी रामाचा दास आहे, जीवरूपाने मी त्याचा अंश आहे व तत्वरूपाने तो आणि मी एकच आहे, हेच खरे आत्मनिवेदन होय. म्हणून जड, चंचल व तत्सापेक्ष निश्चळ या तिन्हीमध्ये एकच ब्रह्मतत्व व्यापून आहे. म्हणून समर्थ आपल्याला आता शेवटच्या दोन ओव्यांमध्ये सांगतात की तिही प्रकारे आपण नाही नाही दुजेपण, आपण नसता मी पण नाहीच कोठे श्रीराम. पाता पाता अनुमानले, कळता कळता कळो आले, पाहता उगेची निवांत झाले, बोलणे आता श्रीराम. की जड, चंचल व तत्सापेक्ष निश्चळ या तिन्ही मध्ये एक ब्रह्मतत्वच व्यापून आहे, त्यात जराही द्वैत नाही, भेद नाही. मग जीवाला आपले वेगळे अस्तित्वच नाही आहे, तर मग मीपणाला सुद्धा कुठून अस्तित्व राहणार आहे? म्हणून या सगळ्या शास्त्रानुसार याचा सगळ्या तत्वाचा अभ्यास करावा. हे आत्मतत्व सगळीकडे समानत्वाने भरून आहे, याचा अभ्यास करता करता हळूहळू ते समानतत्वाने पाहण्याची दृष्टी विकसित करायची आणि मग विकसित केल्यावर हळूहळू हा विचार आतमध्ये रुजायला सुरुवात होते. जसा जसा विचार रुजत जातो तसा तसा हळू अनुभव अधूनमधून आधी सुरुवातीला यायला लागतो, म्हणजे त्याचे ज्ञान होते. पण हा ज्ञान आल्यावर बुद्धीचा जेव्हा पक्का निश्चय होतो तेव्हा ज्ञानही निघून जाते, त्यालाच आत्मनिवेदन म्हणतात. मग तिथे आता दुसरे कोणीच राहत नाही अशी अवस्था येते व तेथे बोलणेही थांबते. जय जय रघुवीर समर्थ.